तुम्हाला माहीत आहे का की कांदा लसूण हिंदू धर्मात देवाला अर्पण का केले जात नाही? चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, आपण अनेकदा ऐकले असेल की हिंदू धर्मात देवी देवतांना लसूण आणि कांदा अर्पण केले जात नाहीत. इतकंच नाही तर धार्मिक विधीमध्येही यांचा उपयोग वर्ज्य मानला जातो. पण का, हा प्रश्न तुमच्या मनात नक्कीच आला असेल. आज आपण या लेखाच्या म्हणजे व्हिडिओच्या माध्यमातून यामागील कारणे, कथा आणि शास्त्रीय दृष्टिकोन समजून घेऊयात. नमस्कार मित्रांनो, मी प्रियंका आणि सन्मान करणाऱ्या आपल्या UTHINK 24 या चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत आहे. असेच रोचक आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. लसूण आणि कांद्याचा धार्मिक कार्यामध्ये वापर का निषिद्ध आहे? हिंदू धर्मातील शास्त्रानुसार लसूण आणि कांद्याला राजसिक आणि तामसिक गुणधर्म असलेले अन्न मानले गेले आहे. राजसिक अन्न म्हणजे हे अन्न माणसामध्ये तात्पुरते ऊर्जा, कामवासना आणि उत्साह निर्माण करते आणि तामसिक अन्न म्हणजे हे अन्न अज्ञानता, आळस, क्रोध आणि राक्षसी वृत्तीला प्रोत्साहन देते. धार्मिक विधी आणि व्रतांसाठी सात्विक अन्न खाण्याचा आग्रह धरला जातो. सात्विक अन्न म्हणजे शुद्ध, पचनास सोपे आणि शरीर व मन शांत ठेवणारे अन्न. उदाहरणार्थ डाळी, भात, दूध, तूप आणि सुकामेवा. लसूण आणि कांद्याच्या वर्जनेसाठी पौराणिक कथा. पौराणिक कथांनुसार समुद्र मंथनाच्या वेळीस अमृतासाठी देव आणि दानवांमध्ये संघर्ष झाला. या संघर्षात दानव राहूने कपटाने अमृत पिण्याचा प्रयत्न केला, मात्र भगवान विष्णूंनी त्याचा कपाळमोक्ष केला. त्यावेळी राहूच्या तुटलेल्या शरीराचे तुकडे जमिनीवर पडले आणि त्याच ठिकाणी लसूण व कांद्याची उत्पत्ती झाली असे म्हटले जाते. लसूण आणि कांद्यात शरीर पोषण करण्याची क्षमता असल्यामुळे त्यांना अमृतांचे अंश मानले गेले. पण त्याचवेळी त्यांच्यावर राहूच्या कपटाचा प्रभाव राहिला, त्यामुळे त्यांचा उपयोग धार्मिक कार्यात निषिद्ध मानला गेला.
वैज्ञानिक दृष्टिकोन. लसूण आणि कांदा हे औषधी गुणधर्म असलेले खाद्यपदार्थ आहे, पण त्यांच्या गंधामुळे ते मानसिक आणि शारीरिक संतुलन बिघडू शकतात, असे आयुर्वेदात सांगितले गेले आहे. धार्मिक विधी आणि व्रतांसाठी शांत, सकारात्मक ऊर्जा आवश्यक असते. म्हणूनच लसूण आणि कांद्याचा त्यावेळी त्याग केला जातो. आपल्या परंपराचा आदर करूयात. मित्रांनो, परंपरा आणि विज्ञान यांचा मेळ आपल्याला हिंदू धर्माच्या प्रत्येक मान्यतेत दिसतो. लसूण आणि कांद्याचे फायदे असले तरी त्यांच्या वापराबद्दलची भूमिका आपल्याला श्रद्धा आणि परंपरेशी जोडलेली आहे. लसूण आणि कांद्याची कथा. समुद्र मंथनाचा संदर्भ. मित्रांनो, हिंदू धर्मातील पौराणिक कथांमध्ये समुद्र मंथनाची कथा अनेक रहस्यांनी भरलेली आहे. याच मंथनातून अमृताची उत्पत्ती झाली होती. ही कथा केवळ अमृताच्या महत्त्वाबद्दल सांगत नाही, तर लसूण आणि कांद्याच्या धार्मिक कार्यात निषेधाबद्दल त्यामागील कारण देखील स्पष्ट करते. कथा. समुद्र मंथनाच्या वेळी अमृताचा कलश बाहेर आला. भगवान विष्णूंनी मोहिनी अवतार धारण करून अमृत देवतांना वाटण्यासाठी स्वतःकडे घेतले. परंतु राहू आणि केतू नावाच्या दोन दानवांनी आपले रूप बदलून देवतांमध्ये स्थान मिळवले आणि अमृत पिण्याचा प्रयत्न केला. जेव्हा भगवान विष्णूंना हे समजले, तेव्हा त्यांनी आपल्या सुदर्शन चक्राने राहू आणि केतूची मान धडापासून वेगळी केली. परंतु तेव्हापर्यंत राहू केतू अमृत प्राशन करून अमर झाले होते. त्यांच्या तुटलेल्या शरीरातून गळणाऱ्या रक्ताच्या काही थेंबांपासून पृथ्वीवर लसूण आणि कांद्याची उत्पत्ती झाली असे मानले जाते. धार्मिक दृष्टिकोन. लसूण आणि कांदा अमृताच्या स्पर्शामुळे औषधी गुणधर्मांनी समृद्ध असतात, परंतु त्यांचा उगम दानवांच्या रक्तातून झाल्यामुळे त्यांना अपवित्र मानले जाते आणि धार्मिक कार्यात वापर करण्यास वर्ज्य आहे.
त्यांच्या गंधामुळे आणि तामसिक प्रभावामुळे पूजा आणि ध्यान यामध्ये व्यत्यय निर्माण होतो, असे शास्त्र सांगते. वैज्ञानिक आधार. लसूण आणि कांद्यामध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे गुणधर्म आहेत, परंतु त्यांचा जास्त प्रमाणातील वापर मानसिक संतुलनावर परिणाम करू शकतो. यामुळे ध्यान किंवा पूजेसाठी लागणारी शांतता आणि सात्विकता बिघडते. परंपरा आणि श्रद्धा यांचा सन्मान करूयात. मित्रांनो, ही कथा फक्त धार्मिक परंपरेचा आदर करायला शिकवत नाही, तर आपल्याला त्यामागील शास्त्र समजून घेण्याची दृष्टीही देते. तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच कळवा. तुमचे विचार आणि मत आम्हाला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत नक्की शेअर करा आणि अशा अजून माहितीपूर्ण कथांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला अजून अशा कथा आणि माहिती पाहायला आवडेल का? कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आपली काळजी घ्या, सतर्क रहा. धन्यवाद.